नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी. होय आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आपल्या चॅनलवरती आपण अनेक व्हिडिओ पाहिलेले आहेत आणि अनेक आपण खतांचे वगैरे सुद्धा व्हिडिओ बनवलेले आहेत. आता अलीकडे आपण बघतो की युवा शेतकरी बऱ्यापैकी शेतीकडे वळत आहेत आणि हे वळत असताना बिझनेस म्हणून शेती केली जाते की फायद्याची अति फायदा झाला पाहिजे, तर त्यासाठी काय केलं पाहिजे, तर माती परीक्षण करणं सुद्धा हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आपल्या चॅनलवरती प्रथमच हा व्हिडिओ येतोय, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. माती परीक्षण करणं का महत्त्वाचं आहे या विषयावरती आपल्या सोबत आहेत सूरज सूर्यवंशी सर आहेत, तर त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत.
सर नमस्कार. नमस्कार.
सर, आता आम्ही एवढे व्हिडिओ केलेले आहेत, अगदी खतं घालायला सांगितले जातात, जास्तीत जास्त खतं तुम्ही वापर करा अशा पद्धतीने सांगितलं जातं, पण ते खतं खरंच आपल्या त्या प्लॉटमध्ये लागणार आहेत का, ते गरजेचे आहेत का, तर ते आणि माती परीक्षण हे काय काम करतंय?
हो, बरोबर. प्रथम आपण बघू की माती परीक्षण का गरजेचं आहे. की आपल्याला खत नियोजन जर करायचं असेल आपल्या पिकासाठी, आपलं भले कोणतंही पीक असू दे, सीझनेबल असू दे, कॅश क्रॉप असू दे, तर खत नियोजन करण्यासाठी आपल्याला माती परीक्षण करणं खूप गरजेचं आहे. आपल्याला इकडे तिकडे कुठेही आपण बघितलं तर आपल्याला आजकाल सांगितलं जातं की तुम्ही हे खत वापरा, ते खत वापरा, हा फॉर्म्युला वापरा, तो फॉर्म्युला, पण नक्की आपल्या शेतासाठी तो फॉर्म्युला खरंच गरजेचा आहे का नाही हे कळालं पाहिजे. आपल्याला आधी आपली माती समजून घेणं गरजेचं आहे की आपल्या मातीमध्ये कोणते घटक आहेत, नाही आहेत, आणि खरंच आपल्याला ते सांगितलेल्या खतांची गरज आहे का त्या पिकासाठी, हे महत्त्वाचं आपल्याला कळायला पाहिजे.
हां,
आणि ते कसं कळणार, तर आपल्याला माती परीक्षण करायला हवं. ॲटलिस्ट वर्षातून एकदा आपल्याला माती परीक्षण करणं गरजेचं आहे. त्याशिवाय आपल्याला कळू शकत नाही की आपल्या पिकाला काय लागणार आहे. आणि आपण जर असंच कोणाचंही ऐकत बसलो तर आपला खतांचा अतिवापर होतोय आणि खर्च जास्त होतोय, आणि जास्त खर्च झाल्यामुळे आपल्याला पण ते शेती परवडत नाही.
खर्च जास्त वाढत जाणार.
आपण अलीकडे बघतो की लोक म्हणतात की आमचा खर्च एवढा झाला तेवढा झाला, पण आमचं उत्पन्न निघालं नाही. तर ते का निघालं नाही उत्पन्न, त्याच्या मागचं लोकांनी समजून घ्यायला हवं की जी खतं त्यांना गरजेची नसतात ती खतं ती लोकं वापरतात.
हां,
फक्त एखाद्या कोणीतरी सांगितलं की कुठं ऐकलं तर त्यांना स्वतः माहीत नसतं की आपल्या शेतामध्ये नक्की ती खतं आहेत नाही आहेत, की आपल्या पिकाला काय लागणार आहे.
हां, म्हणजे काय घालणार आहे, काय घातलं पाहिजे हे गरजेचं आहे, पण ते शेतकऱ्यांना माहित नसतं.
बरोबर, नक्की नक्कीच, बरोबर
सर, जसं तुम्ही सांगितलं की शेतकऱ्याला स्वतः तर माहित नसते, पण ते खताच्या दुकानात जातात की हा बाबा असं असं आहे, ते कंप्लेंट देतात आणि त्या हिशोबाने ते लांबडी लिस्ट काढून देतात की हे खतं तुम्ही घाला, पण ते खरंच गरजेचे आहेत का?
बरोबर बरोबर बरोबर, नक्की.
तर हे काम काय करणार आहे, तर सरांचं स्वतःच आता ऋग्वेद माती परीक्षण त्यांनी स्टार्ट केलेलं आहे, तर त्यांच्याकडे तुम्हाला माती परीक्षण करून मिळणार आहे. तर त्यासाठी म्हणजे सर जसं तुम्ही सांगितलंय की माती परीक्षण करून घेतल्यामुळे काय फायदे होणार आहेत, तर नक्की सरांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. सरांचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा घ्या तुम्ही. सर कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
आपला WhatsApp number आहे 9423455129 या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता.
सर, पुन्हा एकदा रिपीट करता का नंबर?
येस, नक्कीच. 9423455129. आपण हा नंबर आपल्या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये सुद्धा देणार आहोत, जिथून तुम्ही घेऊ शकता तो नंबर आणि आम्हाला डायरेक्ट तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता आणि तुम्ही आम्हाला संपर्क करून तिथून आपण तुमची माती परीक्षण करून देऊ शकतो.
आणि आपण आता एकच व्हिडिओ बघून तुम्ही कन्फ्यूज होऊ नका, तर तुम्हाला आम्ही सगळे व्हिडिओ दाखवणार आहोत की माती परीक्षणासाठी कशा पद्धतीची माती घ्यायची आहे, काय करायचं आहे, कसं करायचं असतात, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला या आपल्या होय आम्ही स्मार्ट शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सगळे व्हिडिओ ते बघायला मिळणार आहेत. आणि सगळे व्हिडिओ तुम्ही सूरज सूर्यवंशी यांचे सगळे व्हिडिओ फॉलो करा. अगदी फेसबुक असू द्या, इन्स्टा असू द्या, यूट्यूब असू द्या, या सगळ्या ह्याच्यावरती तुम्हाला ते सगळे व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. आणि प्रत्येक जसं सांगितलं तसं, आणि खरंच तुम्ही हा जर उपयोग करून बघितला तर शेतीसाठी तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होणारच आहे. सर, खरंच तुम्ही लाख मोलाची माहिती देताय आमच्या शेतकरी मित्रांना, तुमचे मनापासून धन्यवाद सर. आणि तुमच्या सर्वांचेही मनापासून धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.